गरमागरम भाकरीबरोबर, मग ती ज्वारीची असू द्या बाजरीची असू द्या, त्याबरोबर वांग्याचं भरीत म्हणजे एक नंबर लागतं आणि तेही करायलाही अगदी सोपं आहे. आज आपण इथे एकदम साध्या सोप्या पद्धतीने वांग्याचं भरीत बघतोय, कच्च्या वांग्याचं भरीत बघतोय. अगदी पाच ते सात मिनिटात ही रेसिपी तयार होते. तुम्ही घाईच्या वेळी तुमच्याकडे जर हे भरताचं वांगं असेल तर अगदी पाच मिनिटात अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी करू शकता. खूप कमी साहित्यात आणि खूप घरी घरात जे अवेलेबल साहित्य असतं त्यामध्ये ही भरताची रेसिपी होते. चला तर मग आज आपण इथे गावरान वांग्याचं भरीत बघतोय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण बघा इथे कच्च्या वांग्याचं भरीत बघतोय. त्यासाठी एक हे मीडियम साईजचं मी वांगं घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला अशा चिरा करून घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला आतमध्ये ते किडलेलं नाही आहे ना हे कळून जाईल. अशा पद्धतीने मी चारी बाजूंनी त्याला अशा चीर मारून घेते, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये कीड असेल तर ते वांगं किडलेलं असेल तरी ते समजतं. त्यानंतर काय करायचं, एक फोक असतो, काटेरी चमचा असतो, त्या चमच्याने याला अशा पद्धतीने थोडे थोडे होल करून घ्यायचे, जेणेकरून ते वांगं आहे ते आतमध्येपर्यंत शिजायला मदत होईल. अशा पद्धतीने बघा मी सगळीकडे त्याला छोटे छोटे होल करून घेतले या फोकच्या साहाय्याने आणि त्यानंतर याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यावर या वांग्याची साल लवकर निघायला मदत होते. वांगं छान आतमध्येपर्यंत भाजलं जातं आणि वा वांग्याची जी वरची साल आहे, जी वांगं भाजल्यानंतर आपल्याला काढून टाकायची आहे, ती अगदी इझिली निघते. बघा आता मी इथे छान तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याला गॅसवर छान खरपूस असं भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी पाचच मिनिटात ही वांग्याची रेसिपी तुम्ही करू शकता आणि भरीत सगळ्यांच्याच आवडीचं असतं, सगळ्यांना आवडतं खूप. आणि भरताचे खूप खूप प्रकार आहेत, खूप वेगवेगळ्या पद्धतीने हे वांग्याचं भरीत केलं जातं. आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने अगदी न शिजवता, काहीही न करता फक्त वांगं भाजून या वांग्याचं भरीत करणार आहे. अगदी इझिली तयार होतं आणि खूप कमी साहित्य लागतं. बघा अशा पद्धतीने सगळ्या बाजूंनी वांग्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्येपर्यंत छान भाजलं गेलं पाहिजे. आपलं वांगं भाजतंय तोवर आपल्याला बारीक चिरलेला कांदा लागणार आहे. तर इथे मी साधारण मीडियम साईजचा एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. जेवढा शक्य असेल तेवढं बारीक चिरून घ्या. आता इथे कांदा चिरून तयार झालेला आहे. वांगंसुद्धा आपलं खरपूस भाजलं गेलं आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूंनी एकदम छान वांगं भाजलं गेलेलं आहे. आता आपल्याला याच्यावरची साल काढून घ्यायची. थोडंसं थंड होऊ द्यायचं त्याला, जेणेकरून आपला हाताला चटका लागणार नाही. आणि त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही साल काढून घेऊ शकता.
तुम्ही जर त्या वांग्याच्या वांग्याला भाजण्यापूर्वी जर तेल लावलं असेल व्यवस्थित तर अगदी इझिली ही सगळी छान साल निघून जाते. तुम्ही बघू शकता किती सहजतेने ही साल निघते. अशा पद्धतीने सगळी वांग्यावरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. मागचा देठ मी कापून घेतलेला आहे आणि उरलेली जी साले साल आहे ती सुद्धा आपल्याला काढून घ्यायची. त्यानंतर हे वांगं मी एका ताटामध्ये ठेवून घेते. अशा पद्धतीने बघा वांगं छान आपलं आतमध्येपर्यंत किती छान शिजलं गेलं आहे, एकदम मौसूद असं शिजलं गेलं आहे. आता आपल्याला चमच्याच्या साह्याने किंवा तुमच्याकडे पोटॅटो स्मॅशरनी याला आपल्याला छान घोटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा घोटून झाल्यानंतर जो आपण कांदा चिरून घेतला होता एक मीडियम साईजचा, तो बारीक चिरून मी याच्यामध्ये कांदा घालून घेते. कच्चा कांदा वापरलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मिरचीचा ठेचा घालायचा आहे. त्याच्यामध्ये आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर मिरचीचा ठेचा मी या अगोदरच अपलोड केलेला आहे. ती रेसिपी जर तुम्ही पाहिली नसेल तर तुम्ही ती रेसिपी बघून घ्या. आणि यामध्ये मी मिरचीचा ठेचा घातला आहे. आता माझ्याकडे अवेलेबल होता, नसेल तर तुम्ही मिरच्या मिक्सरला बारीक करून मिरची जरी घातली किंवा लाल तिखट वापरलं तरी चालेल. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा एक ते दीड चमचा कूट घालून घेतलेला आहे. आता मी भाकरी केल्या होत्या त्याच तव्यामध्ये मी इथे फोडणी करून घेते. तवा गरम होता म्हणून मी इथेच या तव्यामध्ये फोडणी केली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं, कढीपत्त्याची पानं घालून घेतली आणि आता ती कडकडीत गरम झालेली फोडणी आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालू शकता. इथे आपलं छान एकदम सोप्या पद्धतीने वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार आहे. एवढं अप्रतिम लागतं, एवढी सोपी रेसिपी आहे आणि भाकरीबरोबर ज्वारीच्या असेल बाजरीच्या असेल अप्रतिम लागतं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. अगदी पाच मिनिटात इन्स्टंट जेवायला बसण्या अगोदर तुम्ही पाच मिनिटात ही गरम गरमागरम वांग्याचं भरीत तयार करू शकता. बघा आता खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि इथे आपलं वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही झटपट होणारी गावरान झणझणीत अशा वांग्याच्या भरताची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग छान हे झटपट होणारं वांग्याचं भरीत नक्की ट्राय करून बघा आणि ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर गरमागरम हे वाफाळतं वांग्याचं भरीत तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आपल्या या वांग्याच्या भरताच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि पाहत रहा नवनवीन रेसिपीजसाठी आपली Adishree recipe channel. Thank you.